हे हॅलो गाईज, तर कसे आहात? खूप मजेतच असाल. तर आम्ही गावावरून बीचला निघालो आहे आणि बीचवरती आम्ही भरपूर सारा एन्जॉय केला, खूप काय काय खाल्लं, पण खूपच थकलो. तर आम्ही काय काय एन्जॉय केला, काय काय खाल्लं, अवनी आरुषने किती एन्जॉय केला. तर गावावरून येता येता थोडंसं जवळ बीच होता, त्यामुळे आम्ही बीचवरती पण म्हणलं की गावाला गेलो आहे तर बीचवर पण थांबावं. तर आधीचा ब्लॉग तुम्ही पाहिला की नाही नक्की सांगा. तर गावाकडे आम्ही खरं तर माझ्या भावाचं बारक्या माहितीच असेल तुम्हाला, लग्न झालं आहे, तर आम्ही कुलदेवीचं दर्शन करायला गेलो होतो गावाकडे. तर तिथून आम्ही बीचवर गेलो आहे आणि पूजेला पण गेलो होतो गावाकडे. तर तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल तर आधीचा ब्लॉग पूर्ण पहा आणि हा पण पूर्ण ब्लॉग पहा. तर चला पूर्ण ब्लॉग पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.
तर गावाकडनं निघून आम्ही डायरेक्ट आलो बीचला. बीचवरती पोहोचायच्या आधी आम्ही आलो मुरुडला. मुरुडला कारण की आम्हाला तिकडनं मुरुडच ना, हा मुरुडच नाही नाही, या बीचचं नाव काय होतं, हरण्या, हरण्या, सॉरी हरण्या, हरण्या बीचवरती आलो कारण की आम्हाला इकडनं मच्छी वगैरे घ्यायची होत्या, कोळंबी घ्यायची होती. म्हणजे इकडनं सामान घेऊन आम्हाला तिथे द्यायचं होतं, म्हणजे थोडं स्वस्त पडन, तरी सुद्धा भरपूर पैसे गेले असं वाटलं आम्हाला. कारण की तो जो वाटा होता तो एवढा महाग सांगत होते इथं. मी तुम्हाला दाखवतो, हे सगळे मच्छी पकडणाऱ्या बोट आहेत आणि आम्ही हॉटेलवाल्याकडनं घेत नाही, कारण की हरवेळेस गेले की आम्ही इथे येतो. इथनं आम्ही पहिले आमच्या स्वतःच्या पैशानी विकत घेतो जे पण मच्छी पाहिजे आपल्याला ती, आणि मग ती हॉटेलवाल्याला देतो, मग ते बनवून देतात किलोच्या हिशोबाने. मी तुम्हाला दाखवतो त्याला कसं आहे. तर आम्ही इथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही चालायला घेतलं आणि इथं भरपूर सारा असा वास येत होता, म्हणजे आम्ही झिंगे बोंबील खात नाही, हे इथं डायरेक्ट नाकाला रुमालच लावला.
हीच आहे का मासे खाणारी? काय का पोर आहे, काय खातेस तू?
झिंगे झिंगे.
झिंगे का बोंबील?
बोंबील.
तर इथं गेल्यानंतर भरपूर अशी गर्दी होती आणि आम्हाला समजत नव्हतं आता काय घ्यायचं आणि कुणाकडनं घ्यायचं, कारण की ते भरपूर रेट सांगत होते. तर ही आहे सुरमई, तो आहे पापलेट, असे वाटे ठेवले होते यांनी. 1200-1800 रुपये सांगत होते, भरपूर महाग सांगत होते कोळंबी वगैरे. पण कोळंबी खरंच प्रॉन्स जे म्हणतो ना आपण, लय भारी लागतात, एक नंबर. आम्ही तेच घ्यायचं होतं आम्हाला आणि आम्ही ते घेतलं पण, पण थोडंसं बारीकवाली भेटली आम्हाला, मोठी नाही भेटली. काय करू काही समजत नव्हतं आम्हाला. आम्ही भरपूर वेळ तिथं थांबलो होतो, कुणाकडनं घ्यायचं काही समजत नव्हतं, कारण की भरपूर रेट सांगत होते आम्हाला सगळेजण. तर आम्ही कोळंबी घेतली या मावशीकडनं, तुम्हाला दाखवत होतो आम्ही त्या मावशीकडनं घेतली. पण खूप वेळ पळत होतो, कोण लय रेट सांगत होते, कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय. तर या आजीकडनं आम्ही कोळंबी घेतली. कोळंबी बारकीवाली भेटली आम्हाला, 400 रुपयाला दिली त्यांनी, असा वाटा दिला.
तर अवनी म्हणत होती की तिच्या हातात मासा घ्यायचा आहे, तर तिच्या मम्मीने मासा घेतला, फोटो वगैरे काढले. अवनीने सुद्धा मासा घेतला, खुश झाली एकदम मासा घेऊन. आता सगळ्यांना सांगत फिरते घरी येऊन की मी मासा घेतला होता, मी मासा घेतला होता. तर ह्या ताईकडनं शेवटी आम्ही ती <clears throat> सुरमई घेतली, चांगली लागली, जास्त पीस भेटले, पण थोडीशी महाग भेटली. आता काय करायचंय, आलोय म्हटल्यानंतर खर्च तर करायला लागणार, विचार नाही करायला लागणार. तर शेवटी आम्ही ही सुरमई 4 पीसची घेतली आणि आरुषसाठी खेकडे दाखवले, हात लावायला लावला आरुषला, खुश झाला तो पण, म्हणलाय खेकड्यांना डोळे आले.
जा पकड, चला मग चिकन खाऊ, चला. देणे पण आहे ना. हा? तीन. हा चला रोश.
तर या ताईंकडनं आम्ही सुरमई घेतली, त्यांना साफ करायला लावली.
फ्रेश आहे ना रे?
त्यांनी साफ करायचे पैसे आमच्याकडनं घेतले नाही, पण महाग दिली पण.
फ्रेश आहे ना ताई?
हा, तुम्ही तिकडं बघत असाल तर बघा, महाग दिले. <laughs>
ती छोटीवाली पापलेट कितीला दिली? 5 पीसची ती काहीतरी तिथं ते आता 12 पीस देत होते 700 रुपयाला, आता मी घेऊन देतो तुम्हाला 500 रुपयाला 12 पीस तेच होते साहेब. मी घेतले 900ला बाप्पाला, 900 रुपयाला. चल जाऊ दे, चांगले पडले पीस.
तर फायनली आम्ही हॉटेलकडं आलो, सगळं सामान वगैरे घेतलं, चिकन, अंडी, जे काय खायचं होतं आम्हाला, मच्छी वगैरे सगळं घेतलं. तर आता फक्त टेस्ट बघायची रात्रीची, एक नंबर टेस्ट असते. आणि हे हॉटेल होतं ज्या हॉटेलमध्ये आम्ही गेल्या वेळेस पण थांबलो होतो. फुल असे नारळाचे झाडं, एकदम बघण्यासारखा व्ह्यू आहे. पण झालं काय तिथं माहिती आहे, तिथं गेल्यानंतर आम्हाला त्या हॉटेलमध्ये जागाच भेटली नाही, कारण की पहिली बुकिंग करायची असती. आम्ही बुकिंग वगैरे काही करून नव्हतो गेलो, आम्ही डायरेक्ट गेलो होतो. पण बॅड लक आमचा, आम्हाला तिथं जागाच नाही भेटली. तर हे होतं, ह्याच्या आधी पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल आम्हाला की हे हॉटेल आम्ही आधी पण घेतलं होतं. असं चारी साईडनी नारळाची झाडं आहेत, एक नंबर व्ह्यू आहे या हॉटेलचा आणि बीच टच आहे डायरेक्ट. पण आमचं बॅड लक, आम्हाला तिथे जागा भेटली नाही. तर मग आम्ही परत एकदा निघलो दुसरं हॉटेल बघायला. आम्ही चालत यश आणि मी भरपूर फिरलो, यांना तिथंच थांबून शेवटी मला त्याच्या बाजूलाच भेटलं, एकदम बाजूलाच भेटलं. एवढंच की AC नव्हतं, नॉन AC होतं, पंखा होता, पण खरंच खूप गरम होत होतं. ACची गरज होती तिथं, मुलं वगैरे होते त्यामुळं. तर हे पण असंच होतं, जंगल, दोन्ही साईडने नारळाचे झाडं वगैरे, ते मस्त एकदम. हा पण हॉटेल चांगला होता, एवढं काय हे नव्हतं आणि तिथल्या जेवणाची टेस्ट पण भारी होती. सो फायनली आम्हाला हॉटेल भेटले आणि खूप सुंदर आहे. हा व्ह्यू आहे डायरेक्ट बीच आमच्या हॉटेल समोर, म्हणजे जिथं रूम घेतली आहे डायरेक्ट समोर हे असं दिसत होतं.
ही अशी बीच रूम ॲक्च्युली अवेलेबल नव्हती आणि आज सॅटर्डे संडे
रात्री टच झालं होतं पाणी इथं भिंतीला आणि हे आतून असं एवढंसं होतं बेड, 3 बेडचं पाणी वगैरे होतं, बाथरूम वगैरे टेन्शन नव्हतं. आणि हा बॅक साईडचा व्ह्यू आहे जिकडं आम्हाला जे म्हणजे जिकडनं आम्ही आतमध्ये आलो आणि इकडनं असं एंट्री मारलं ना की समोर असं बीच दिसत होता डायरेक्ट. एक नंबर वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं ना, काय सांगू तुम्हाला, एक नंबर वाटत होतं. म्हणजे थोडंसं माग गेला पण छान होतं ते, एकदम एकदम छान होतं ते. आणि इथला व्ह्यू घेतला म्हणजे आम्ही नाही का बसून इथं सगळे गॅलरीत आम्ही सगळे बसलो, इथला व्ह्यू घेतला, मस्त वाटलं. तर हॉटेल पण कसं आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. खरंच हॉटेल भारी होतं, थोडंसं महाग होतं, कमी नाही केले त्यांनी पैसे, मस्त होतं. त्यानंतर आम्ही निघालो डायरेक्ट बीचवर. अवनी आरुषला भिजायचं होतं त्यामुळं तर ते गेले होते पावायला. आम्ही आमचे कपडे वगैरे घालून मस्त फोटो शूट करायच्या हिशोबात आलो, कारण की संध्याकाळ झाली होती. अवनी आरुष लहान आहेत त्यामुळं त्यांचं भिजायचा मूड झाला आणि मम्मी पप्पा त्यांना घेऊन आले. हो का इथं भिजतात अवनी आरुष मस्त एन्जॉय करतात आणि त्यांनी खरंच खूप एन्जॉय केला बरं का. तर मी स्वतः त्यांच्याकडे गेलो आरुष अवनीकडं, तर खूप अवनी तर एवढा एन्जॉय करत होती की पाण्यातनं बाहेर येतच नव्हती. तिला चल चल म्हटलं तरी तू येत नव्हती, ती झोपली वगैरे ती पार तिथं डायरेक्ट. आरुष पण. तर हीच आम्ही पोहोचल्यानंतरचा व्ह्यू होता, म्हणजे आम्ही ज्या दिवशी पोहोचलो त्या दिवशी संध्याकाळचा सनसेट आम्हाला भेटला नाही, कारण की आम्हाला लेट झालं पोहोचायला. तर हे भिजत होते बघा कशी खेळते बघा, खरंच खूप एन्जॉय केला तिने. आणि यांना अवनीला खरंच सांगू तुम्हाला पावायला भरपूर आवडतं.
काय चाललंय? थंडी नाही वाजत आहे का? हा, थंडी नाही वाजत आहे? ए, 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 चाललंय पाणी, पाणी घेऊन चाललंय. आलं आलं आलं, पाणी आलं, पाणी आलं. समोर बघ, समोर बघ, समोर समोर, अगं समोर. पो पो, स्विमिंग कर, स्विमिंग कर. ए इकडे राहू दे, खेळू दे, ठीक आहे. नाही ते बघ की लोक किती लांब पावतात ते.
तो आणणार तुला. ए गाडी बघा आरुष. आवनी कुठे आवनी?
मम्मी बघा गाडी.
तर भिजून वगैरे आल्यानंतर आम्ही डायरेक्ट थोड्या वेळात जेवायला गेलो. तर ही होती सुरमई आमची, प्रॉन्स आणि आमची चिकनची भाजी विथ अंडे मिक्स. खरंच खूप भारी जेवण बनवलं होतं त्यांनी. आणि इथलं एक स्पेशल आहे, म्हणजे स्पेशलिस्ट म्हणजे कोकणात गेलं ना की तिकडचे मोदक घेतले आम्ही, म्हणजे हरवेळेसच घेतो पण मोदक मोदक असतो, खूप मजा येते मोदक खायला, खरंच लय भारी लागतो मोदक. हा बघा ना मोदक कसा आहे, उकडीचे मोदक आणि ही सुरमई. लय चविष्ट जेवण झालं होतं, खरंच भारी झालं होतं. दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचा हा व्ह्यू होता. मी सकाळ सकाळ उठलो होतो आणि सकाळ सकाळ कोणच नव्हतं बीचवरती आणि मी गॅलरीत बसून व्ह्यूचा मजा घेत होतो आणि बाकी सगळे झोपले होते. मस्त हवा सुटली होती, एक नंबर. खुर्ची टाकून बसलो होतो मी. आता ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहे स्विमिंग म्हणजे ह्याला आतमध्ये पाण्यामध्ये खेळायला. तर आरुष पण उठून डायरेक्ट मातीत खेळायला चालू झाला होता. खूप वेळ एकटाच मातीत खेळत होता. अवनी सुद्धा आली नव्हती, पण बिचारा एकटाच मातीत मस्त घरटे बांधत होता. मी त्याला म्हणलं जा तू खेळ, मी बसतो इकडे. मी बसलो होतो आणि हा एकटाच खेळत होता. आणि खरंच आरुषने पण भरपूर, आरुष अवनीने दोघांनी पण भरपूर एन्जॉय केलाय. हे काय गोपा बांधतो बघा काहीतरी मस्त दोन्ही. मग त्यानंतर मी त्याला म्हटलं चल आता आपण जाऊ मस्त भिजायला. त्याला घेऊन गेलो मग मी पाण्यात.
अय
यशी मामा गेला. पप्पा तिथं बीचवर आहे.
याच्या काना बिना चिखल उडलाय.
पुचका कानातलं चिकन.
अरे बापरे, लाटा वाढल्या. आलेच लाटा, थोडं पुढं आलंय.
भरपूर सारा एन्जॉय केला मी सुद्धा पाण्यामध्ये.
आरुष, आरुष.
तर त्यानंतर आम्ही अख्खी फॅमिली गेलो सगळेजण, म्हणजे या दोघांसाठी आम्ही दोघं पण जाऊन बसलो होतो तिथं पाण्यामध्ये, कारण की यांना पाण्यात भिजायला भरपूर आवडतं आरुष अवनीला. त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी, त्या दोघांसाठी आम्ही दोघं पण तिथे जाऊन थांबलो आणि म्हणलं जरा फोटो व्हिडिओ पण काढू आपण याच्यामध्ये. तर असा एन्जॉय करत होते पोरं.
आणि यावेळेस खरं सांगू का, मी या पाण्याच्या नाही का खोल लाटात गेलो होतो आणि त्या लाटा ज्या येत होत्या त्या भरपूर भारी होत्या. आणि यश आणि आम्ही दोघं जण भरपूर एन्जॉय केला. प्रणाली नाही आली, प्रणाली पाण्याची भीती वाटते. आणि मग आम्ही गेलो फक्त दोघांनी, हिला पण घेऊन गेलो होतो. मी तुम्हाला दाखवलं, मी लय खोलमध्ये घेऊन गेलो होतो, ही घाबरत होती. आम्ही मस्त लय धिंगाणा केला. <laughs> एक नंबर वाटलं. वर्षातून एकदा गेलं पाहिजे बाबा.
स्विमिंग पूल मध्ये तर लय येड्यासारखे करतात. तिथं तरी एवढं.
5-10 मिनिटं थांबा, पाणी तिकडं पुढं जातं. बाय.
अय, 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 अय.
इकडे ये बाबा.
हा, त्या पाण्याला तिला चालू
पाणी नाही आलं आता.
जबरदस्त.
व्हिडिओ त्याला थोडा
गेला तसा जीवन.
जिवंत घ्या.
कुठे गेले ग हे?
दिसत बी नाहीये तो.
हे बघ किती मोठा लाट आलाय.
किती मोठ्या लाटा येतात त्या.
ए पिल्लू,
सरक ना आरुष.
या तिघांच्या पण माग आहेत त्या दोघं.
बाबा पिल्लू जा सोडू.
हात करते या म्हणतात तर तेव्हा यशला तर काहीच वाटत नाही.
यश काय करते का डेंजर?
त्याची इच्छा आहे की मी बी जावं.
मला कालच म्हणलं तू काही कामाची नाही.
ए बघा रे आता बघा.
तर मग मी हिला पण भरपूर खोलमध्ये घेऊन गेलो, तिला भीती वाटत होती, पण तिने सुद्धा त्या खोल पाणी, खोल नसतं ते पाणी, म्हणजे खोल नव्हतं, पण त्या लाटा येतात त्या जोरात असतात, तेव्हा ती घाबरत होती. पण मी तिला घेऊन गेलो, तिने सुद्धा माझ्यासोबत भरपूर सारा एन्जॉय केला तिथं लाटेमध्ये. म्हणजे मोठ्या लाट्यात मस्त मजा येते. मी रिक्स नाही घ्यायचं, मी रिक्स नव्हतं घेत, पाणी आमचं गुडघ्याच्या खालीच होतं. तर हे काय हिला घेऊन गेलो होतो मी, तिने पण भरपूर सारा एन्जॉय केला, मजा आली गाईज. खरंच कोकण खूप सुंदर आहे.
यश सरक रे जरा.
तर फायनली आमचं सगळं धिंगाणा करून झालेलं आहे, सगळं पाहून वगैरे झालेलं आहे. तर आम्ही आता चाललोय फोटोशूट करायला, व्हिडिओ वगैरे काढायला, मस्त रील्स वगैरे काढायला. तर आता आम्ही इकडं सगळेजण आलो बीचवरती रील्स फोटो काढण्यासाठी. आणि आरुषचं मन त्याने भरलं नव्हतं, आरुष नुसता पाण्यातच खेळत होता. तर मग आम्ही मस्त फोटो वगैरे काढले आणि खरंच खूप भारी व्ह्यू येत होता फोटो काढण्यासाठी, मस्त.
आपलं काढूया.
हे पोरं पोरं आले होते, यांनी काहीतरी मस्तच केलं होतं. त्यांच्या एका मित्राला असं झोपवलं होतं आणि त्याच्या अख्ख्या अंगावरती माती टाकली होती, एखादा घाबरला असं केलं होतं त्यांनी. खरंच आम्ही लांबून सुद्धा बघून घाबरलो होतो. तर आता आम्ही जायच्या तयारीत होतो, मस्त म्हणलं जेवण वगैरे करून निघाव. सगळे फोटोशूट वगैरे झालं होतं. तर आता आम्ही निघणार आहे हॉटेलमधनं. चलो हॉटेल बाय बाय. चांगलं होतं, मस्त सोय झाली आणि आम्ही निघलोय आणि आम्ही घाटामध्ये आता येताना आम्ही महाबळेश्वरच्या घाटाने आलो. मस्त माकडं वगैरे दिसले आम्हाला, मी तुम्हाला दाखवतो चला. अवनीने आणि आरुषनी भरपूर जरा एन्जॉय केला त्या माकडांना बघून. खायला वगैरे दिलं त्यांना, आमच्याकडे जे काय उरलं होतं खायचं ते देऊन टाकलं आम्ही सगळं तिथं.
आहे ना.
काय गावने पुढे यायचं हिला बाबा.
थोडस दे ग.
झालं लगेच ये.
हा दे.
वरती का घेताय किती?
हम्म. आहे ना, मंकी आहे ना.
मंकी.
लय बाराचा दिसतो.
सगळं दे.
त्या पिल्लाला द्या हो.
सू केली त्याने.
पोरांना थोडस थोडस पोरांना ठेव.
ए, जरा
विंडो बंद करा.
हातात दे फक्त, एक कसा टाकू दे.
तरी गेला असं.
बस.
आला बघ.
खाली खाली.
ए पिल्लू बघ, ते पिल्लू, पिल्लू आले आले बघ माकडी.
हा, ते वाज घेऊन खाणार तो का खाल्ला की. चला.
पिल्लू आले कुठे गेली?
मला लय आवडतं ना पण
खाली बसले.
हा,
एवढे क्युटी शेर.
खाली बसले
थोडस दे रे.
काडीच्या माग पण
अ बाई, इथं पिल्लू आली, हे घे ना.
नाही ना, खाऊनच देणार नाही कोणाला, ते वास आहे त्यांचा देव.
हा हा, तो बॉस आहे त्यांचा.
नाही राहू दे, चला.
थोडस दे गे, थोडं दोन चार दे.
इकडं माग पिल्ल होतं हो तिला.
हा, दे.
हा हाय, दिसलं ते.
एकीला पिल्लू आहे
हा, ते दे.
हा बघ,
बिचारी.
हा
हे बघा ना, ती माग बसली,
बाबा बस.
हा माणूस आहे का?
किती क्यूट आहे.
हा, थोडस दे.
तिचं पिल्लू किती गोड आहे.
मांजर का माकड आहे?
बर.
तर चलो गाईज, बाय बाय. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर ट्रिप झाली आमची कोकण. Bye bye guys.